नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल पाटील. मी तुम्हाला technical gopal patil चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी बंधूंसाठी नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मला काल एका शेतकऱ्याची कमेंट आलेली होती की मला सर साडेसात एच पीचा सोलर पंपची व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला साडेसात एच पीचा पंपची व्हिडिओ आमच्या गावात एका शेतकऱ्याने बसवलेलं होतं. मी त्यांच्या शेतात आलो आणि तुम्हाला मी आता त्या सोलर साडेसात एच पीचा सोलर पाण्याचा प्रेशर किती देतो, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, पाईप किती आहे, मी तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये दाखवतो. तर चला मित्रांनो, मी आता तुम्हाला घेऊन चालतो साडेसात एच पीचा सोलर पंपकडे. हे बघा मित्रांनो, साडेसात एच पीचा सोलर पंप आहे. मी तुम्हाला त्याच्या प्लेट्स किती दिलेल्या आहे मी दाखवतो तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तर मित्रांनो, टोटल तेरा प्लेट दिलेल्या आहे सोलरच्या, हे तुम्ही बघू शकता. मी आता तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला पाण्याचा प्रेशर मॉनिटर कसं दिलेलं आहे सगळ्या पद्धतीने मी दाखवतो. ते बघू शकता मित्रांनो, स्ट्रक्चर अशा पद्धतीने दिलेलं आहे. हे बघा, शक्ती कंपनीचं साडेसात एच पीचं आहे मित्रांनो. बाकीचं या साईडला दिलेलं आहे. फिटिंग पण बघू शकतो मित्रांनो, प्लेट्स सुद्धा शक्तीचं स्टिकर दिलेलं आहे. हे कंट्रोलर दिलेलं आहे मित्रांनो शक्तीचं, एम सी बी दिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे आपल्याला मोबाईल थ्रू आपल्याला मोटर चालू करण्यासाठी जी पी एस दिलेले आहे. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की मोटर मोबाईलवरून कशी चालू करू शकता. तर हे अशा पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. साडेसात एच पीचा सोलर पंप आहे मित्रांनो. त्याच्याबरोबर हा पाईप दिलेला आहे, तीन इंचीचा पाईप दिलेला आहे ए जी पी. तुम्ही बघू शकता क्वालिटीच्या प्लेट्स आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्लेटची क्वालिटी. त्याच्यानंतर हे दिलेलं बघू शकता, अतिशय सुंदर असं दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा पंप त्यांनी कुसुम योजनेअंतर्गत घेतलेला होता, बघू शकता. आता मी तुम्हाला मोटर चालू करून दाखवतो, त्याचं प्रेशर किती आहे. चालू करतो मित्रांनो, चालू केलेली मित्रांनो मोटर. तुम्हाला आता पाण्याच्या प्रेशरकडे घेऊन जातो, विहिरीकडे. चालू झालेली आहे मित्रांनो मोटर. कॉक चालू करतो.
आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत मित्रांनो. तुम्ही पाण्याचा प्रेशर बघू शकता, किती सुंदर असा प्रेशर आहे मित्रांनो. सकाळी साडेदहा सात एच पीचा सोलर पंपचा प्रेशर बघू शकता मित्रांनो. आणि तो जो पाईप दिसतोय तुम्हाला तो तीन इंचीचा पाईप आहे मित्रांनो. हा हा एच पी पाईप तीन इंचीचा दिलेला आहे. तुम्ही बघू शकता प्रेशर सकाळचे साडेदहा वाजता किती आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर असा प्रेशर, साडेसात एच पीचा पंप आहे मित्रांनो. विहीर पण बघून घ्या तुम्ही.